नमस्कार कामगार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनल Marathi Mind मध्ये. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र गव्हर्नमेंट कामगारांच्या मुलांसाठी बऱ्याचशा स्कॉलरशिप राबवते, त्यांना शिक्षणामध्ये हातभार लाभावा म्हणून. पहिलीपासून ते दहावीपर्यंत 5,000पासून 2,500पासून ते 1 लाखापर्यंत स्कॉलरशिप मिळत असते. विविध प्रकारच्या स्कॉलरशिप विविध शिक्षणासाठी उपलब्ध आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलांसाठी वर्षाला 6,000 रुपये, 60,000 रुपये मिळतात. तर ते 60,000 रुपयासाठी क्लेम स्कॉलरशिपसाठी अर्ज कसा सादर करायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. चॅनलवर नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. जर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरला तर तुमचा नक्की फॉर्म मंजूर होईल आणि काही दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे देखील येतील. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओला बघत राहा. तुम्ही बघू शकता, क्रोमवरती आल्यानंतर बांधकाम कामगार अशा प्रकारे तुम्ही आल्यानंतर पहिलीच वेबसाईट तुमच्या सर्व समोर ओपन होईल. त्याच्यानंतर आल्यानंतर तुम्ही अप्लाय फॉर्म खाली यायचं आहे आणि अप्लाय फॉर क्लेम याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर न्यू क्लेम इथं खाली ॲरो दिसेल, त्या ॲरोला खाली क्लिक करायचं आहे आणि न्यू क्लेमवर सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे 12 अंकी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, आपल्या चॅनलवर देखील व्हिडिओ आहे की रजिस्ट्रेशन नंबर कसा बघायचा, तो तुम्ही बघू शकता जाऊन. प्रोफाईलमध्ये जाऊन 12 अंकी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, MH ने स्टार्ट होतो तो, तो तिथे टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे नंबर टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर OTP, त्याच्यानंतर एंटर केल्यानंतर ना OTP येईल. OTP काय करायचं, स्टार्टिंगला चुकीचा OTP, 6 अंकी OTP टाकून घ्यायचा आहे कोणताही आणि व्हॅलिडेट OTP करायचा आहे. आता तो इनव्हॅलिड दाखवते, बरोबर. परत ओके करून रिसेंडवर क्लिक करायचं आहे आणि 2-3 वेळेस त्याच्यावरती क्लिक करून तुमच्या लवकरच तुमच्या मोबाईलला OTP येईल. बघू शकता आपल्या मोबाईलला OTP आलेला आहे 996753. आपण OTP टाकून घेऊया. आता आपण OTP टाकून घेतला आहे. एक मिनिट, OTP चुकलेला आहे, परत एकदा आपण टाकून बघूया. 99 आपण 97 टाकलं होतं, 99 67 53. बघू शकता तुम्ही कामगाराची प्रोफाईल तुमच्या समोर ओपन झालेली आहे. रजिस्ट्रेशन दिनांक, रजिस्ट्रेशन नंबर, आधार नंबर, त्यानंतर या सगळ्या गोष्टी, तुमचं नाव, जन्मतारीख, या सगळ्या गोष्टी इथे आलेल्या आहेत. आता काय करून घ्यायचं आहे, तुम्ही सेंटर निवडून घ्यायचं आहे आणि बँक तपशील, जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तुम्ही तुमच्या बँकेच्या डिटेल्स भरून घ्यायचे आहे. IFSC code टाकायचा आहे, त्याच्यानंतर बरीच माहिती येते आणि अकाउंट नंबर देखील दोनदा टाकून कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे कुठेही चूक होणार नाही आणि तुमच्या बँक पासबुकची PDF असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर केंद्र निवडल्यानंतर स्कीम निवडायची. इथे एज्युकेशनल स्कीम आहे, आरोग्य कल्याण योजना आहे, आर्थिक कल्याण योजना आहे, तर शैक्षणिक कल्याण योजनेवरती क्लिक करायचं आहे. एज्युकेशनल स्कीम आपण शिक्षणासाठी करतोय त्यामुळे. आता आपण इंजिनिअरिंगसाठी करतोय त्याच्यामुळे E05 वरती क्लिक करायचं आहे. E05 म्हणजे आपण इथं चेक करून घेऊया.
तुम्ही बघू शकता, वरती आल्यानंतर Educational Assistant for Construction Worker, नोंदीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांसाठी वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्षी 1 लाख रुपये आणि अभियांत्रिकीसाठी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये. तर तुम्ही बघू शकता की आपण याच्यासाठी मेडिकलच्या मुलांसाठी देखील करू शकतो. फक्त इंजिनिअरिंगसाठी नव्हे तर मेडिकलच्या मुलांसाठी. त्याच्यानंतर हा फक्त पहिले दोन मुलं आणि तुमच्या पत्नीसाठी, म्हणजे कामगाराच्या पत्नीसाठी. ज्या पत्नीचं रजिस्ट्रेशन असेल तर पतीसाठी देखील शैक्षणिक लाभ मिळू शकतो. तुम्ही मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमच्या इथं मुलाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर आधार कार्ड नंबर येईल. त्याच्या पदवी सिलेक्ट करायची आहे. मेडिकल करतोय म्हणजे MBBS, BMS करतोय, BDS करतोय का इंजिनिअरिंग करतोय? इंजिनिअरिंग जर सिलेक्ट केलं तर इंजिनिअरिंगमध्ये कोणती डिग्री करतोय? Computer, mechanical, electrical, civil, IT, automation, robotics, सगळ्या प्रकारची इथे इंजिनिअरिंग आहे. इथे सिलेक्ट करायचं आहे. संबंधित असली तरी ब्रांच सिलेक्ट केली तरी चालेल. आपण कोणती ब्रांच सिलेक्ट करू शकतो. शैक्षणिक वर्ष फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, फोर्थ इयरला, ते सिलेक्ट करायचं आहे. तर तुम्ही कॉलेजचं नाव, XYZ जे काय नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटीचं नाव टाकून घ्यायचं आहे. पूर्ण कॉलेजचं नाव टाकायचं आहे. युनिव्हर्सिटी म्हणजे तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीचे आहे? संत गाडगेबाबा अमरावती university, Savitribai Phule, Shivaji university, doctor Babasaheb Ambedkar university, अशा प्रकारचे विविध प्रकारच्या युनिव्हर्सिटी असतात. कोल्हापूरची छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी, ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण कॉलेजचा पत्ता टाकायचा आहे. पिनकोड सगळं टाकायचं आहे. तालुका, जिल्हा, राज्य या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहे. नगर. त्याच्यानंतर कॉलेजचा ईमेल ID कॉलेजकडून घ्यायचा आहे. कॉलेजच्या वेबसाईटवर असतो किंवा कॉलेजमधून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर पण व्यवस्थित टाकायचा आहे आणि तारीख. तारीख बघू शकता तुम्ही, नोंदणीनंतर तीच तारीख टाकायची आहे आणि पावतीवर पण तीच तारीख पाहिजे तुमच्या ऍडमिशनच्या. त्याच्यामुळे अर्ज मंजूर होईल. नोंदणी अगोदरची तारीख असेल तर अर्ज मंजूर होणार नाही. आता आपण कागदपत्रामध्ये येऊया. बोनाफाईड घ्यायचं आहे टाकून मागच्या या चालू वर्षाचं आणि चालू वर्षासाठीच अर्ज करायचा आहे. कॉलेजचा ID card, आधार कार्ड, ज्या पाल्याचा आपण ज्या मुलाचा अप्लाय करतोय शिष्यवृत्तीसाठी त्याचा आधार कार्ड आणि शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड. बोनाफाईड आपण अपलोड करून घेऊया. एक अर्ज तुम्ही अपलोड करून दाखवतो. ते अपलोड इथं अपलोड झालेली आहे फाईल. अशा प्रकारे बाकी तुम्ही अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाईड इथे टिक असते, त्याच्यावर क्लिक करायचं, येस करायचं. तर खाली आल्यावर ज्या तारखा आहेत, क्लिक here to dates. आता आपण इथे डेट्स बघू शकतो. पिवळ्या कलरच्या ज्या डेट्स आहेत त्या ऑलरेडी बुक झालेल्या आहे आणि ज्या काळ्या अक्षरात आहेत त्या म्हणजे आपण सिलेक्ट करू शकतो आणि ज्या लाल अक्षरात आहेत त्या सरकारी सुट्ट्या आहे. त्याच्यामुळं आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी सगळे ओरिजिनल कागदपत्र घेऊन आपल्याला तालुका सुविधा केंद्रावरती भेट द्यायचं आहे. त्याच्यामुळे सगळे कागदपत्र तुमच्या हिशोबानं तुम्ही योग्य प्रकारे तारीख निवडू शकता. कोणतीही तुम्हाला जी सोयीस्कर असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, कोणत्याही महिन्यातली निवडली तरी चालेल. त्याच्यानंतर इथे एक टिक करून घ्यायची आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं.
सबमिट बटन झाल्यानंतर तुम्ही प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवरती क्लिक केल्यानंतर, इथं प्रिंट अपॉइंटमेंट लेटर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर देखील येईल. हे अपॉइंटमेंट लेटर घेऊन सगळे ओरिजिनल कागदपत्र घेऊन दिलेल्या तारखेला तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. काही दिवसात तुमचा अर्ज मंजूर होईल आणि अकाउंटला पैसे येतील. जर आता तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळत जातील, त्याच्यामुळं कोणी अडचण येणार नाही आणि लवकरच बँकेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील.